Welcome to guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि काय तर आज फायनली एकविरेला चाललो आहे. आता म्हणजे पायवर निघतो आम्ही पोरं पोरं. तिसगावातून पालखी निघते, तिसगाव ते लोणावळा. तुम्हाला म्हणजे लोकेशन दाखवलं म्हणजे पोचलं पोचलं. पहिला इथून तर आम्ही म्हणजे तिसगावातून आम्ही कोणी कुठे म्हणजे खोपोली का कुठे था थांबणार आहे बघू आता. म्हणजे तुम्हाला दाखवलं थांबल्यावर. पहिला इथून आमच्या गा आपल्या गावातून निघणार आहे, नांदेवलीतून. नांदेवलीतून डॉर्ली, बाल, बापू ब बदलापूर. तुम्हाला म्हणजे पूर्ण दाखवेल, जिथे जिथे थांबेल ना तिथे तिथे पालखी तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवेल कुठं कुठे थांबतोय. आणि मागच्या वर्षीसारखा या वर्षी पण प्रेम द्या. चला गाई, अजून काही पोरं आली नाही, येतात ते पोरं. आता पोरं जमेपर्यंत काही इथं बसतो थोडा मोबाईलवर खेळतो आणि सवय लावून घेतो. आता सवय ना ना म्हणजे काही सुचत नाही बोलायला पण. एवढ्या दिवसाचा ब्लॉग काढतो तर काय सुचत पण नाही काही. काय नाही बनवत राहील आता. काय या बैलांच्या इथे बसलोय. आपला पप्प्या पप्प्या ए पप्प्या. अह त्याला काय आता पोरांची वाट बघत बसू, बसतो आता मोबाईल सगळं टाइमपास. त्याला काय भेटू नंतर पोरं आल्यावर. अरे थांब बंट्या, माझे व्हिडिओ कॉल पाडावर.
हा घे.
लांब द्या, लांब द्या. व्हिडिओ कॉल.
लांब जाता. घे रे.
हाय हाय.
काहीच आता रोशन शेठ भेटलेला आहे आपल्याला. आम्ही आता पालखीला चाललोय. रोशन शेठ काय बोलणार आपल्या ब्लॉगमध्ये?
चांगला.
गावचे लोणावळा रोशन शेठ आपल्या बरोबर.
सुखान जाऊ दे, सुखान येऊ दे.
घे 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 घे.
रुपेश, पहिला वडापाव यार.
कितना भी खावा भूखा ही रहता है.
हा, पाणी बॉटल घेऊन दे.
हा तोच तर काय पिंगल्या सुगर सुगर आहे काय काही अजून चालत आहे या काय या गावातली पोरं कामाशी गेल्यात. यो रोशन शेठ असं नको का माहिला. चला काय पुढे भेटू. गाईस आपल्या गावात पोचलोय आणि इथं फोटोग्राफर बनवलं मला. ते राहिला राहिला गाईज पोचलो आपल्या गावात. आता इथून नाचत जायचं आपण. नाचताना भेटू तुम्हाला आता डायरेक्ट. डीजेवाला पण आले आता, त्या नाचताना भेटू. आबा आपण आपल्या सोबत आहे गाईज. त्याला गाईज डीजेवाला पण आलाय. आता फुल नाचायचं आणि गाव खपला लगेच चालायचं आपण. चला चला चला. भाई अय त्याला काय आता नाचायला डायरेक्ट. तुम्ही अर्धे अर्धे व्हिडिओ टाकतो, तुम्ही बघा की.
हा, चल
अरे इथे ओव्हर ओव्हर ऍक्टिंग नको करू ना, चार जण चापट गाईज आपली करिश्मा पण माझी टोपला.
घे पटकन. रिटर्न घे मग, रिटर्न.
आपली करिश्मा पण आता पालखीला येते बरोबर सोबत.
सोबत नाही, नाचायला फक्त येते मी.
मग नाश्त्याला बिचायला नाही, नाश्त्याला नाही येत.
अं, नाचायला देईन मी फक्त पर्यंत.
अरे तू आहे का बाबा? बाबा घाब घाबरलो ना.
मग जागा भरला.
चल पा पाया पडताना घेता बा तुझा. हा. जाऊन दे काही. ताई आली मग.
तू चालले?
ताई आली जाया तुमच्यावर.
तू चालले?
मग
पालखीच्या बरोबर चालले?
मग तुला काय वाटतं, जाणार नाही?
मला वाटलं नाही जाणार काय.
बेस्टी खूप बेस्टी की.
अरे काम त्याच्यासाठी सोडला ना.
गाईज चला बाय बाय. चला गाईज फायनली आम्ही पोचलो अंबरनाथला आमच्या लोकेशनवर. तिथं आता जेवून घ्यायचं आपल्याला, मग एक घंटे आराम, नंतर रेग्युलर चा चालायचं आपल्याला. त्याच्यासोबत भाऊ पण आपला सगळे बसले नाही तर. चला गाईज आपल्या वाटेला पोरं चालले बघू शकता तुम्ही.
आता बघू कुठे थांबायचं आहे, कारण की आत्ताच जेवण वापस चालायला लागेल. सगळी पो पोरं मागत. हे बघा इथं, हे बघा येतात ते. आता बघू तुम्हाला दाखवतो थांबलो कुठं आता वा- वापस. आता चाललो आता आपल्या लोकेशनवर डायरेक्ट. चला गाईस, जय एकविरा. चला let's go guys. Guys आता झोपाची तयारी तर करतो आम्ही.
पण जेवाची काही तयारीच नाही झाली अजून.
आपल्यासोबत जेवायला भेटेल भेटेल, अजून झालं पण नसेल जेवायला, कारण की सगळे आता थकून आलेत.
कधी
आपला भाव्या पूर्ण दमलाय ना रे भाव्या?
दमलो थोडासा, खाली आमची सोय कर ना आधी.
अरे हा, सोय करतो. सगळं आता पोरं दमलेत, दमून आता झोपलेत अर्धे अर्धे मोबाईल खेळतात आहे.
सगळ्यांनी फोन चार्जिंगला लावले, सगळ्यांची चार्जिंग कपलेली.
हा चार्जिंगला लावलाय, मी पण चार्जिंगला लावलेला. भाव्याने सांगितलं फोन घेऊन ये,
व्हिडिओ बनवायला काय ब्लॉग.
हा म्हणून आणलाय.
Rupesh Dhone
आता वापस चार्जिंगला जातो लावायला.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Thank you. जेवताना भेटू ना रे.
जेवण झाल्यावर भेटू, रात्री झोपाची तयारी करतात.
हा चला.